स्वागत आणि स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हो. आजच्या या शुभदिनी आपल्याला सन्मान्य प्राचार्य साहेब शुभेच्छा देतील.
सर्वांना या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. एकच लक्षात ठेवायचं की आपलं हे स्वातंत्र्य खूप संघर्ष करून मिळवलेलं गेलेलं आहे, सहजगत्या ते मिळालेलं नाही. त्यासाठी लाखो हजारो लोकांचं बलिदान आहे आणि ते स्वातंत्र्य टिकवण्यासाठी अनेक हुतात्मे जे आहेत, शूर सैनिक, या सैन्य दलाचं सुद्धा मोठं बलिदान आहे. आपण कायम त्यांच्या त्यागाची आठवण आयुष्यभर ठेवली पाहिजे. आपण त्यांच्या इतकं करू शकत नाही, मात्र जे काम आपल्याला दिलेलं आहे, विद्यार्थी असो, शिक्षक असो, अधिकारी असो, एक आम नागरिक असो, जे काम आपल्याकडे आहे, जी जबाबदारी आपल्याकडे आहे, ती अत्यंत प्रामाणिकपणे आणि पूर्ण पूर्ण म्हणजे अतिशय जे आपण मनापासून म्हणतो असं डेडिकेशन, डिवोशन आपल्या कामात आपण जर दिलं तर आपल्याला सैन्यासाठी किंवा सैन्यामध्ये जाऊन सीमेवर लढायची गरज नाही. जे काम आपलं आहे ते प्रामाणिकपणे जबाबदारीने जर केलं तर देशाची सेवा आपण नक्कीच करू शकतो, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. आणि हा आपल्या देशाचा आपला राष्ट्राभिमान सर्व विद्यार्थ्यांनी सर्वांनी कायम प्रज्वल ठेवावा आणि देशहित प्रथम, राष्ट्रहित प्रथम हे धोरण आयुष्यभर सर्वांनी अंगीकारावं, एवढंच मी या ठिकाणी आवाहन आपल्याला करू इच्छितो. आणि पुन्हा एकदा अतिशय सुंदर असं संचलन आपल्या विद्यार्थ्यांनी इथं केलं, खास करून दहावीच्या बँड पथक पण अतिशय सुंदर त्यांनी आजचं हे बँड वादनाचं काम केलेलं आहे, त्यांनाही शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.